नमस्कार, मायमराठी प्रसारण सेवेच्या बातमीपत्रात मी मच्छिंद्र बोऱ्हाडे आपलं स्वागत करतो. काही ठळक घडामोडी. पुण्याच्या लोहगाव विमानतळावर नव्यानं उभारण्यात आलेलं टर्मिनल आज केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवाशांच्या सेवेसाठी खुलं करण्यात आलं. या टर्मिनलवरून विमान प्रवास करणाऱ्या पहिल्या प्रवाशाला मोहोळ यांच्या हस्ते बोर्डिंग पास देण्यात आला. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी आज आपल्या MUMBAI भेटीदरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर सदिच्छा भेट घेतली. दोन्ही राज्यांमधलं परस्पर सहकार्य वाढवून दोन्ही राज्यांचा विकास कसा साधता येईल याबाबत या बैठकीत प्रामुख्यानं चर्चा करण्यात आली. राज्यात भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा आणि प्रशासकीयदृष्ट्या गैरसोयीचा असलेल्या अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून गुणवत्तेच्या आधारे श्रीरामपूर जिल्ह्याची निर्मिती करावी या मागणीसाठी आज श्रीरामपूरमध्ये आंदोलन करण्यात आलं. अहमदनगर जिल्ह्याच्या विभाजनाचा प्रस्ताव गेल्या 40 वर्षांपासून प्रलंबित आहे. कझाकस्थान इथं झालेल्या 35व्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारतानं 1 सुवर्ण आणि 3 रौप्य पदकं पटकावली आहेत. MUMBAI च्या वेदांत साखरेनं सुवर्ण, तर रत्नागिरीचा ईशान पेडणेकर, चेन्नईचा श्रीजित शिवकुमार आणि उत्तर प्रदेशातल्या बरेलीचा यशस्वी कुमार या तिघांनी रौप्य पदकांची कमाई केली. या स्पर्धेत एकंदर 80 देशांच्या 305 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. ओदिशातल्या भगवान जगन्नाथांचं रत्नभांडार उघडण्याची प्रक्रिया आज दुपारी सुरू झाली. ही संपूर्ण प्रक्रिया सरकारनं आखून दिलेल्या मानकांनुसार पार पडली असून तिचं व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलं आहे. हे रत्नभांडार यापूर्वी 1985मध्ये उघडण्यात आलं होतं, तर यातल्या मौल्यवान वस्तूंची शेवटची मोजदाद 1978मध्ये झाली होती. भारत झिम्बाब्वे T20 cricket मालिकेतला पाचवा आणि शेवटचा सामना आज संध्याकाळी 4:30 वाजता सुरू झाला. झिम्बाब्वेनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 3 षटकात 1 बाद 38 धावा झाल्या होत्या. MUMBAI शहर आणि उपनगरात संततधार पावसामुळे काही भागात पाणी साचलं आहे. दादर आणि प्रभादेवी रेल्वे स्थानकांदरम्यान झाड पडल्यामुळं पश्चिम रेल्वेची सेवा काही काळ विस्कळीत झाली, मात्र ती लगेचच पूर्ववत झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कालपासून संततधार पाऊस सुरू असून काही ठिकाणी वाहतूक ठप्प झाली आहे. तेरेखोल नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. रायगड जिल्ह्यातही गेले 2 दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.